Hindu कहे हमें ले जारो, तुर्क कहे मोर पीर, दोऊ आय दिनन में झगरो, देखे हंस कबीर. प्रारंभिक आधुनिक काळातल्या एका Muslim विणकराचे हे बोल आहेत, ज्याने एका Muslim घरात जन्म घेऊनसुद्धा रामाची भक्ती आयुष्यभर केली, ज्याने आपले विचार Hindu आणि Muslim धर्माच्या पलीकडे नेऊन मांडले. असा हा कबीर त्याच्या मृत्यूनंतरचं भाकीत करत म्हणतो की Hindu दहन करायचं म्हणतात, Muslim विरोध करत म्हणतात असं कसं, हा आमचा पीर आहे, त्याला तर दफन करायला हवा. दोघंही एकमेकांशी झगडत राहतात. हंस कबीर केवळ पाहत बसतो. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आजच्या या भागात, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आम्ही ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या वाढत्या ज्ञानात थोडी आणखी भर घालण्यासाठी वेगवेगळ्या पुस्तकांची माहिती आपल्याला देत असतो. आजच्या भागाच्या सुरुवातीला मी म्हटलेल्या दोन ओळींवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण बोलणार आहोत संत कबीर यांच्यावर लिहिलेलं पुस्तक कबीर कबीर याबद्दल. या पुस्तकाचे लेखक आहेत पुरुषोत्तम अग्रवाल आणि याचं मराठीमध्ये अनुवाद केला आहे प्रणव सखदेव यांनी. प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन यांनी केलं आहे. पुस्तकाची पहिली आवृत्ती डिसेंबर 2021 साली प्रकाशित झाली. कबीर मन निर्मल भया जैसा गंगा नीर, तब पाछे लागा हरी फिरे कहत कबीर कबीर. गंगेच्या पाण्यासारखं मी माझं मन निर्मळ स्वच्छ केलं, त्यानंतर मग हरीच कबीर कबीर असा जप करत मागे मागे फिरू लागला. असे विचार मांडणाऱ्या एका कवीवर आधारित पुस्तक वाचणं म्हणजे भाग्यच. पुस्तकाबद्दल काही सांगण्याआधी मी लेखकाबद्दल सांगू इच्छितो. पुरुषोत्तम अग्रवाल हे कबीराचे अभ्यासक व संशोधक असून त्यांनी त्यासाठी आपलं आयुष्य खर्चिलं आहे. हे पुस्तक म्हणजे त्यांनी केलेल्या अभ्यासातून कबीरांवर केलेलं मूल्यमापन आहे. संत कबीरांवर केलेलं संशोधन आणि अभ्यास त्यांनी योग्य रीतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अगदी सहज आपल्याला कबीर उलगडायला लागतात. त्यांनी कबीराचे धर्माच्या बाबतीत असलेले विचार अगदी चोख मांडले आहेत, ज्यामुळे आपणही पुन्हा विचार करण्यास प्रवृत्त होतो. कबीराचा समाजाबद्दल असलेला दृष्टिकोन, भावना, मत हे आजच्या समाजासाठी किती महत्त्वाचं आहे हेच सुद्धा स्पष्ट दिसून येतं. लेखकांनी काही गोष्टी घडलेल्या प्रसंगानुरूप सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जसं की कबीराच्या काव्याविरोधात एकजूट होऊन सर्वांनी त्याला सिकंदरच्या कोर्टात खेचलं आणि खटला चालवला. याही प्रसंगातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. कबीर हा पूर्णपणे धर्माच्या पुढे निघून गेला होता. त्याचे विचार त्याला कोणत्याही धर्मात अडकून देत नव्हते. पुढे जाऊन मात्र त्याच्या अनुयायांनी, त्याच्या शिष्यांनी आपल्या सोयीनुसार त्याला आपल्या धर्मात बांधत गेले. लेखकांनी ह्या पुस्तकात त्यावेळच्या प्रारंभिक आधुनिक काळाबद्दल देखील चर्चा केली आहे. इंग्रजांचे भारतात आगमन, त्यांचे व्यापार करण्याचे कारण देऊन भारताला लुटणं आणि इंग्रज येण्यापूर्वीचा भारत याबद्दल देखील लेखकांनी ह्यात माहिती दिली आहे. इंग्रजांचे कबीराबद्दल असलेले विचार आणि भारतातल्या स्थानिक Hindu राजांचे कबीराप्रती असलेले विचार आणि प्रेम लेखकाने मांडले आहेत. कबीरांच्या कविता उलटबांसी असायच्या, म्हणजेच अर्थहीनतेचा वापर करून अर्थपूर्ण बोलायच्या. नेहमी कोड्यात किंवा उलट बोलणाऱ्या असायच्या, पण जर त्यांना नीट समजून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यात खूप काही दडलेलं असायचं. त्याच्यासारखा भक्त कोणी नाही हे आपण जाणतो, पण त्यांनी फक्त भक्तीवरच नाही तर समाज, प्रेम, धर्म, स्त्री, पुरुष अशा सर्व विषयांवर आपल्या काव्यातून आपले विचार मांडले आहेत. या पुस्तकाची प्रस्तावना देणारे देवदत्त पट्टनायक म्हणतात की कबीराचं सत्य त्याच्यासाठी खरंखुरं होतं आणि शोधक म्हणून त्याच्या काव्यामध्ये गुंतून जाणाऱ्यांसाठीही ते सत्यच असतं. तर हा असा सत्याचा प्रवास जर का तुम्हाला अनुभवायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा आणि तुमचा अनुभव आम्हाला कळवा. या पुस्तकाची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही घरबसल्या हे पुस्तक मागवू शकता. तुम्हाला जर हा भाग आवडला असेल तर आमच्या ह्या प्रयत्नाला प्रतिसाद म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शिवाय जर तुम्हाला आणखी कोणत्या पुस्तकाबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही नक्कीच पुढच्या भागात त्या पुस्तकाबद्दल माहिती आपल्यासमोर घेऊन येऊ. हा भाग संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतो. पण तत्पूर्वी तुम्ही सगळे काही ना काहीतरी वाचत आहात ना, कारण वाचत राहा, वाचाल तर वाचाल.